नमस्कार सामान्य जनतेचा आवाज जिंतूर सेलू संघात आज पंकजताई गोपीनाथ मुंडे यांच्या प्रेरणादायी सभेनं एक नवी उमेद निर्माण झाली आहे या सभेत पंकजाताईंनी आत्मीयतेनं माझी धाकटी बहीण असा उल्लेख करून मतदारांना आपल्या विश्वासू नेतृत्वासाठी एकजूट होण्याचं आवाहन केलं पंकजताई म्हणाल्यात महायुतीच्या नेतृत्वाखाली विकासाच्या नव्या दिशा खुल्या होत आहेत या मतदारसंघातील प्रत्येक प्रकल्प आणि योजना यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी एकमताने साथ द्या आणि महायुतीला बळ द्या जनतेने महायुतीसाठी उभे राहून मला प्रचंड मतांनी विजयी करावे असं आवाहन करत त्यांनी विकासाच्या दिशेने विश्वासाने वाटचाल करण्याचा संदेश दिलाय महायुतीला साथ द्या विकासाला गती द्या असं देखील त्यांनी आवाहन केलंय कडून नम्र विनंती करण्यासाठी या जिंतूर सेलू मतदार संघामध्ये आलेली आहे माझ्या महायुतीच्या उमेदवार ज्यांना मी मागच्याच निवडणुकीत माझी नाती बहीण आहे त्या बहिणीला काही बोलू शकतो यांना तुम्ही सर्वांनी प्रचंड मतांनी विजयी करून आशीर्वाद देऊन विधानसभेमध्ये पाठवावं असं आवाहन करण्यासाठी मिळवले आहे परिस्थिती आहे तशीच मी मागच्या तीनही निवडणुकामध्ये परिस्थिती पाहते जेव्हा महायुतीचा राज्यामध्ये मुख्यमंत्री व्हावा हा प्रण माझा आणि यासाठी तुमच्या नेतेनी म्हणजे पंकजा गोपीनाथ मुंडे योगदान द्यावं यासाठी तर माझ्या पक्षाने भारतीय जनता पार्टीने आणि महायुती मला जबाबदारी दिली की पंकजा नाही तुम्हाला हे मतदार मतदारसंघात लक्ष घालून निवडणूक लढवायची आणि विजयी व्हायचाय तर ते मी नाही केलं तर नाही ना जाईल का नाही ज्या ताई पहिल्यांदा माझ्याकडे आल्या त्या महिन्यातही माझ्याकडे सोनदा कधी आला ना ना सतरा सतराला आल्या एक पंचाळीस घातलेली मुलगी गर्दीमधनं आली माझ्याकडे आणि मला सांगितलं मी बोंडेकर साहेबांची मुलगी आहे मेघना आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला सतरा नंतर गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्यतिथी असो त्यांची जयंती असो माझा सावरगावचा मेळावा असो प्रत्येक ठिकाणी न चुकता मेघना ताई उपस्थित राहिलेल्या आहेत आणि त्यानंतर जेवढ्या सभा झाल्या जेवढे कार्यक्रम झाले पक्षाच्या सर्व

सगळे अधिकाऱ्यांना सन्मान देतात अधिकाऱ्यांच्या बायका पत्नीचा एक ग्रुप असतो त्या ग्रुपमध्ये जिंतूर मध्ये कष्ट करण्यासाठी आल्या ते पण भाजप सारख्या पक्षात आल्या आमच्या पक्षात सुट्टीच नाही दर आठवड्याला बैठक दर तीन दिवसाला कार्यक्रम त्यामुळे सतत काळींबरच आयुष्य गेलं असेल पुणे आणि जिंतूर मग कष्ट करण्याचं जीवन जर त्यांनी स्वीकारलंय आणि मी त्यांच्या पाठीमागे चित्तूर ला, ला। तर आता पाठीमागे तेवढीच उभी राहणार माझ्या लोकसभेमध्ये जा पराव याचा माझ्या ज्यांना मी माझ मानले त्यांच्यावर कुठलाही परिणाम होऊ देणार नाही म्हणजे नाही आपला इतिहास जेव्हा लिहिला तेव्हा गोपीनाथ गोपीनाथ मुंडे साहेबांच नाव असं होत कि लोकमचे फॅक्टरी फॅक्टरी त्यामुळे आपलंही नाव भविष्यात घेतलं गेलं तर पंकजा ताईच्या आशीर्वादाने एक चांगली मुली एक चांगली स्त्री काम करत आहे माझा आशीर्वाद ह्याच्यासाठी काय की मी फार मोठी आहे माझ्या जीवावर तिच्यापेक्षा मोठी आहे ना काय म्हणते मी ती त्यांना आशीर्वाद नाही तसं त्याच नात्याने मी सांगते की मी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी त्यांचा प्रचार करण्यासाठी त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर हात जोडून अडळंकी बरं का म्हणतात त्याच कायचं सांगा बरं या लाडक्याबाईनी सांगतील टोपीवाले बागोटेवाले शेतकरी माणसं माझे वडील मंडळी जर बसले तर नुसता दिना कोण घोषणाऱ्या माझे युवा बांधव पंकजा साहेब ते डोळ्यानी बघत बघत आपल्या लेकराला पोषण देतात मला वाटतं या राज्यातल्या महिला त्या डोळ्यानीच मला पोषण देतात आणि आशीर्वाद तसा कसा खुश आहेत कारण यावेळी भाऊ मी चली डोळा किती आले अकाउंटमध्ये साडे सात हजार किती आले यांच्या अकाउंट मध्ये तुमचा डोळा नाही ना काय प्रत्येक जण बघायला बँकोच्या अकाउंट मध्ये भाव हे एवढे पैसे सक्का भाऊ व्हायला किती द्यायचा रिवायला किती द्यायचा पाचशे रुपये पाचशे हजार आणि आमचे मुख्यमंत्री लालकी बाईंमध्ये आमचं सरकार किती द्याय पाचशेच्या किती पट तीन पट पाचशेच्या तीन पट लेना? लेना ने विसा। ने विसा। ने ने ते पण वर्ष महिन्याला आणि आता तर मला वाटतं अजित पवारांनी डिक्लेअर केले एकवीसशे रुपये देणार काहीनामा केलाय मायुतीचा एकवीसशे रुपये देणार चांगलंय ना आनंद आहे ना आपल्याला कुणी दिला तामा विसरतो का ती पण नाही विसरत नेहमी नसते पण ते माझ्या बांधणी शुगर आहे त्या माणसांशी काम सांगायला थोड विसरत असतो बाय का नाही विसरत विसरता का तुम्ही हे कुठे दिलं महायुतीने दिलं मेघनाथ रजिस्ट्रेशन करून घेतलं मदत केली मग आपण विसरता का महायुतीला मेघना तिथे नाही ना विसरता उदारी आपण ठेवतो का कशी वापस करणार मता मताची उमेदवारी आशीर्वाद देऊन हे जे काय काम माझ्या महिलांसाठी केलं त्या वापस कर तुमच्याकडे पण येते तुम्हाला वाटत महिला दोन बोलायला नाही ऋषी बप्पा चवी किती झाले शून्य कोणी केले महाआ सरकारने केले त्या मेकना तरी त्याच्या आमदार के सरकारने केले केले ना मग समोरचे जे कोणी मत मागायला येतील ते बाबा निवडणुकी बोलतात निवडणुकीचे उमेदवारी मागता पुन्हा मत मागायला आमच्या समोर येता हे बघा त्यांना दाखवायला ते बिल जे सरकारने तुम्हाला दिले शोधून द्या त्यांना तुम्हाला हे मिळणार काय काय दुसऱ्या उमेदवारांना काय आणि शेतकऱ्या मंत्री नरेंद्र मोदी जे तो सांगला का मग मारलं नाही ना कोण वागवणार मांडले ना भाव आता पडले मग टाकून काढू नका ठेवा आपण भाव वाढवण्यासाठी सरकार प्रयत्न करू मंत्र्यांना बोली आणि सांगे अरे दहा पाच रुपये एखाद्या उद्योगाला सबसिडी कमी करा सुरक्षा सरकार बघणार युवकांच्या हाताला लाभ देण्यासाठी चटणार सरकार आपल्याला मोदीची एट्री झाली का नाही झाली का नाही आता मोदी प्रधानमंत्री झाले आता मोदी प्रधान

नेहमी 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 योग्य व्यक्तीला असते कारण तुमची काळजी घेणारा व्यक्ती हे माझ्यासाठी जी योग्य निवड असणार आणि माझी निवड मेघनाथ काही आहे मी मेघनाथांना कोण कमी तू तिकीट दिलेला आहे मी त्याच्यात होते आणि म्हणून त्यांना ही संधी एक टर्म विकास करायची संधीमध्ये अडीच वर्ष केले पुढच्या टाकमध्ये विकास करा मी आहे पुन्हा पाठीशी तुमच्या ಅಂತ ಮೇಲೆ ಮೈದಾನ ವಿಧಾನಸಭೆ ಆಯ್ತಾ ಪಂಚವಿಧಾನ ಪರಿಷದ ಮೇದ

पण जी पब्लिक आहे ती वेगळी आहे तिला काही नाही पाहिजे तिला काही बंड नाही पाहिजे तिला पत्र नाही पाहिजे तिला काहीच वाट नाही ती बघता इशाऱ्या करते कार्यकर्त्याची नाराजी असू शकते जिल्हा परिषदला कोणाला लढायचं कोणाला पंचायत समितीला कोणाला ग्रामपंचायत पण जनता मात्र खूप हुशार आहे सुरू आणि जनता तुम्ही एका यांच्या पाठीशी उभी करा आताच माजी नगराध्यक्ष प्रत्यापै्या देशमुख यांनी जाहीर प्रवेश आपल्याबरोबर केलेला आहे मनापासे अभिनंदन करते स्वागत करते वीस तारखेला मेघना बोर्डेकरला मी नागपूरला जाणार ना आहे तेव्हा मी अधिवेशनाला मेघना देखन तिथे आल्या पाहिजे माझ्याबरोबर एवढंच आपल्या सर्वांचा आग्रह करा विनंती करते माझ्या मानसर्गावर तिथे धन्यवाद जय हिंद जय